आहेत त्यांचे जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी गव्हर्नमेंट या नावाने हे पैसे आले.
रुपये आता महिलांच्या खात्यात जमा करायला सुरुवात झालेली आहे. लाभार्थी महिला आहेत त्यांना खात्यात जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे.
आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे.
तर तमाम लाडक्या बहिणींच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज, कारण की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दहा लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकले आणि बाकीच्या महिलांचं होणार तरी काय, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तरच तुम्हाला समजणार आहे, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते सर्व महिलांना मिळणार का आणि कोणत्या महिला वंचित राहिल्या त्यामुळे मला कमेंट करा. तुमचे पैसे आतापर्यंत आलेले आहेत की नाही आलेले आहेत, कारण की एक मे दोन हजार पंचवीसला सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे आता आलेले आहेत आणि एक मेपासून तर तीन मेपर्यंत एकही महिला आता वंचित न राहिलेली आहे, कारण की सर्व महिलांच्या खात्यामध्ये संपूर्ण पैसे आता पंधराशे रुपये आता आलेले आहेत. पंधराशे आले आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ज्या महिला आहेत त्या संपूर्ण खुश आहेत. आणि माहिती आहे का काही महिलांचे पैसे राहिले आहेत का, त्या महिलांना पैसे मिळणार, मी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं special Update Live चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांना पैसे आता पंधराशे रुपये त्यांच्या हातामध्ये आता आलेले आहेत, त्या महिलांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की त्यांना सध्या हप्ता आता पुढचा पण मिळणार आहे. त्यांना हप्त्याच्या आधी म्हणजे मा-, मेचे आणि जूनचे पैसे जिथे मिळणार तुम्हाला जूनच्या आधी म्हणजे मेमध्येच तुम्हाला दुसरा हप्ता पण आता मिळणार आहे. जो तुमचा आता हप्ता येणार आहे तो तुम्हाला माहिती आहे, हा पंधराशे मिळाल्यानंतर जो तुमचा नेक्स्ट हप्ता जो येणार आहे तो पण तुम्हाला लवकरात लवकर पंधराशे रुपये याच महिन्यामध्ये जुलैचा जूनचे जे पैसे आहेत तुम्हाला एक खट्ट्या तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि कोणत्या कोणत्या महिला अपात्र राहिलेल्या आहेत तुम्हाला माहिती आहे का, आज देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतःहून सांगितलं, ज्या महिलांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे त्या महिला याच्यापासून वंचित राहिलेल्या आहेत आणि ज्यांना सरकारी मानधन मिळतं, अनुदान मिळतं त्या महिला याच्यामधून, अ, म्हणजे वंचित राहिलेल्या आहेत. ज्या महिलांना पंधराशेपेक्षा जास्त पगार मिळत आहे, प-, म्हणजे तो कुठ संजय गांधी निरा-, निराधार योजना असो का कुठलीही योजना असो किंवा सरकारी जॉब असो, त्यापासून त्या महिला आता वंचित राहिलेल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की आता फक्त त्याच महिलांना पैसे मिळणार ज्यांच्यापाशी दारिद्र्य रेषेमधील महिला असो किंवा घरेलू काम करणाऱ्या महिला असो, त्यांच्या खात्यामध्ये लाईव्ह त्यांनी सांगितलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या महिलांना पैसे आता चालू राहणार का, तुम्हाला पाचशे रुपये मिळणार आहेत का पंधराशे, जसं की तुम्हाला माहिती आहे का आतापर्यंत असं काही अपडेट आलं नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहोत, आतापर्यंत जे नेक्स्ट तुम्हाला हप्ते मिळणार दोन ते तीन हप्ते ते तुम्हाला पंधराशेच रुपये मिळणार नाही की एकवीसशे मिळणार आहेत ना तुम्हाला पाचशे रुपये मिळणार. आतापर्यंत ज्या महिलांना जेवढे पैसे मिळाले त्या महिलांना तेवढेच पैसे मिळणार, तेवढे म्हणजे तुम्हाला माहिती आहे का पंधराशे रुपये सर्व महिलांच्या खात्यामध्ये येत राहतील. आणि तुम्हाला माहिती आहे कोणत्या कोणत्या महिलांना काही तुमचे प्रॉब्लेम ते विचारू शकता आणि तुमचे पैसे कधी मिळणार आणि नेक्स्ट हप्ता कधी येऊ शकतो, संपूर्ण माहिती या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार. कारण की special Update Live चॅनल हे महिलांसाठीच नव्हे तर शेतकऱ्यांची कुठलीही योजना असो छोटी मोठी हे तुम्हाला मी सांगण्याची कोशिश करत असतो. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ही लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा उद्देश म्हणजे महिलांना पैसे टाकण्याचा उद्देश असा आहे की महिलांना वाटायचं होतं की आता त्यांचे पैसे नाही येणार, पण आता त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे आलेले आहेत. तुम्ही स्वतःहून चेक करू शकता. म्हणजे बँक डिटेलच्या बाहेर आता काही महत्त्वाच्या काही सूचना आलेल्या आहेत, कारण की महिलांच्या खात्यामध्ये काही झिरो बॅलन्स अकाउंट आहे आणि काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे न येण्यास कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, तुमचं अकाउंट चेक करायचं चालू आहे का बंद आहे. काही महिलांची के वाय सी कंप्लीट राहिलेली आहे, ते के वाय सी कंप्लीट करायची तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. कारण की महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार होते पण त्यांच्या अकाउंटमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. काही महिलांच्या खात-, खात्यामध्ये एकही रुपया नसताना त्यांचं अकाउंट बंद पडलेलं आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे येऊ शकले नाहीत. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुमचं अकाउंट चेक करायचं आहे. मोबाईल नंबर लिंक आहे की नाही आहे, बँकमध्ये जाऊन आधार लिंक आहे का नाही आहे, सर्व काही चेक करायचं आहे. कारण की सरकार डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकेल. डी बी टीद्वारे म्हणजे आधार नंबर लिंक असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे आता येत आहेत. त्यामुळे तुम्हाला चेक करायचं लवकरात लवकर तुमचा आधार लिंक आहे का नाही आहे, संपूर्ण चेक करून तुम्हाला काय करायचं माहिती आहे, बँकमध्ये जाऊन तुम्हाला माहिती काढायची आहे तुमचे पैसे आले का नाही आले, तुम्ही चेक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व महिलांचे जे पैसे आहेत ते तुम्हाला पोस्ट पेमेंट बँकमध्येच आता येत आहेत आणि सर्व महिलांचे पोस्ट पेमेंट बँकमध्येच आलेले आहेत. आणि काही महिलांचे ज्यांचं आधार लिंक आहे आणि पोस्ट पेमेंट बँक अकाउंट ज्यांचं नाही आहे त्याच महिलांचे त्यांच्या बँकेमध्ये पैसे आता आलेले आहेत. म्हणजे ते कुठल्याही बँकेत असो, सेंट्रल बँक असो, स्टेट बँक असो, महाराष्ट्र बँक असो का कुठल्याही प्रकारची बँक असो, तुम्हाला माहिती आहे का एच डी एफ सी असो का I P B P असो, कुठल्याही प्रकारची बँक असो, त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे म्हणजे आधार लिंकद्वारेच पैसे आता येत आहे. म्हणजे डी बी टी म्हणजे आधार लिंक, म्हणजे माहिती डी बी टी म्हणजे आधारद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत, त्याला डी बी टी म्हणतात. सरकार हे काय करतं माहिती आहे का, तुमचं आधार लिंक ज्या बँकेला आहे तुमच्या आधारद्वारे तुमच्या खात्यामध्ये जे तुमचे प पंधराशे रुपये आहेत ते तुमच्या खात्यामध्ये पडतात. आणि शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचा आता एक व्हिडिओ मी आणणार आहोत लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी. आता खूप काही अनुदान शेतकऱ्यांसाठी स-, जे देवेंद्रजी फडणवीस आहेत त्यांनी खूप काही योजना काढलेल्या आहेत, त्या योजना पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.